जो, जो जो, जो। पहिल्या दिवशी जन्मले बाळ कळस सोन्याचा देते डहाळ कृष्ण जन्मला कंसाचा का। काळ जो जोरे जो कृष्ण जो जो। जन्मला कंसाचा का। काळ जो बाळा जो बाळाजेश्वर जो, रे जो।, जो माझी भीती खरी ठरली साहेब पत्रिकेप्रमाणे तुमच्या नशिबाचे फासे उलटे पडायला सुरुवात झाली आहे हे सगळं ज्याच आहे त्याच्याकडेच जाणार आहे तुम्ही लवकर रस्त्यावर येणार आहे रस्त्यावर बाबा रस्त्यावर न उचलून सना सुदीला आप शकुन के लत गुरुजी ओ नहीं आओ जी ताई बापा लगा इधर लग पोरी चिका भी सदे हमारे आई बापा कुटन मम्मी कुना ची चाह गया अत्ता चाह हाँ गया गाबरो नका गाबरो नका गुरुजी आज नहीं मारना तुम्हाला सांगून झोपवना कृष्ण जन्मला कंसाचा काळ कृष्ण जन्मला कंसाचा काळ नशीबवान नवी मालिका लवकरच